मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, खूप मुले कमेंट करत होती, मेसेज करत होती की जे राहिलेले पेसा जिल्ह्यांचे निकाल कधीपर्यंत येणार आहेत. संपूर्ण डिटेल्समध्ये अपडेट आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, अपडेट आलेली आहे जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस सूचना. तर पॉईंट काय देण्यात आलेला आहे, जिल पेसा जिल्हे तुम्ही बघू शकता, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्हा परिषद या जिल्हा परिषदमधील बिगर पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के म्हणजेच हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला त्यालाच म्हटले जाते. त्याच्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका तसेच रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदमधील बघू शकता आरोग्य सेवक चाळीस टक्के, पन्नास टक्के हंगामी म्हणजेच ते फवारणी कर्मचारी त्यांच्या या ठिकाणी अपडेट काय देण्यात आलेले आहे, तुम्ही वरती थोडं मला स्क्रोल करू द्या तर बघू शकता. या पदांचा निकाल कधी लागणार आहे तर बघू शकता तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत घोषित करण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी बघू शकता आज तारीख आहे माझ्या अंदाजे वीस किंवा एकवीस तारीख आहे, तर एकतीस तारीख एकतीस तारखेच्या अगोदर तुमचा निकाल लागेल, एकतीस तारखेपर्यंत लागेल त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. हा झाला पहिला पॉईंट. त्यांनी दुसरा पॉईंट काय देण्यात आलेला आहे तुम्ही बघू शकता, कोणत्या परीक्षा डबल होणार आहेत, परत परीक्षा कोणत्या होणार आहेत तर तुम्ही बघू शकता. दिनांक एकोणतीस व तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी तेरा जिल्हा परिषदांच्या तेरा तेरा जिल्हा परिषदांच्या या ठिकाणी बघू शकता परीक्षा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघू शकता ज्यांचे सेंटर होते कोल्हापूरमध्ये बघू शकता त्यांनी या या जिल्ह्यांनी फॉर्म भरले होते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सेंटर होते बघू शकता पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव व नंदुरबार या जिल्हा परिषदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची बघू शकता परीक्षेची व्यवस्था केली होती. कधी केली होती? एकोणतीस आणि तीस जुलै रोजी केली होती. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीमुळे, खूप पूर होता, खूप जास्त पाऊस झाला होता, पूर परिस्थितीमुळे परीक्षा देऊ न शकलेल्या गैरहजर असलेल्या उमेदवारांची परीक्षा पुन्हा होणार आहे. कधी होणार आहे बघू शकता अठ्ठावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट या दिवशी होणार आहे, या रोजी होणार घेण्यात येणार असून सदर परीक्षेचा निकाल दिनांक कधी लागेल तर बघू शकता पंधरा सप्टेंबर म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर पुढच्या महिन्यामध्ये लागेल. बाकीच्या या ठिकाणी ग्रा वरच्या या ठिकाणी मी सांगितले तुम्हाला जे आरोग्य सेवक त्यां चाळीस टक्के पन्नास टक्के आरोग्य सेविका ज्यांचा निकाल या ठिकाणी तीस ऑगस्टपर्यंतच लागेल. परंतु ज्यांनी बघू शकता ज्यांनी बघू शकता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघू शकता ही माहिती मी सांगितली त्यांचा निकाल पुढच्या महिन्यामध्ये पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी घोषित करण्यात येईल. त्याच्या अगोदरच तो निकाल तिथे घोषित केला जाणार आहे, लक्षात घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारची ही अपडेट होती. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी वाय बी डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.